26 Dec हा दिवस दरवर्षी वीर बाल दिवस म्हणून साजरा केला जातो, जो शीख समाजाच्या इतिहासात अत्यंत महत्त्वाचा आहे. याच दिवशी इसवी सन 1704 मध्ये गुरु गोविंद सिंह यांचे दोन साहिबजादे बाबा जोरावर सिंह आणि बाबा फतेह सिंह हे मुघल सत्तेने इस्लाम स्वीकारण्यासाठी टाकलेला दबाव झुगारून हुतात्मा झाले. या बालकांनी स्वधर्माच्या रक्षणासाठी आणि सत्याच्या मार्गावर ठाम राहण्यासाठी बालवयातच हुतात्म्य स्वीकारलं. त्यांचा त्याग आपल्याला आजही शौर्य, बलिदान, स्वधर्म आणि राष्ट्रप्रेमाची प्रेरणा देतो. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 9 जानेवारी 2022 रोजी वीर बाल दिवस शासकीय पातळीवर साजरा करण्याची घोषणा केली. त्यामुळे साहिबजाद्यांच्या वीर बलिदानाला सरकारी पातळीवर सन्मानित केलं जाऊ लागलं. 26 Dec हा दिवस शीख बांधवांच्या शौर्याचं, धर्मप्रेमाचं आणि बलिदानाचं प्रतीक आहे. आजचा दिवस संपूर्ण भारतवर्षाला बलिदानाच्या, सत्याच्या आणि धर्मरक्षणाच्या मूल्यांची शिकवण देतो.
हम जान दे के औरों की जानें बचा चले, सिक्खी की नींव हम हैं, सरों पर उठा चले। वाहेगुरु जी का खालसा,
गुरु गोविंद सिंह यांच्या दोन्ही हुतात्मा साहिबजाद्यांना कोटी कोटी वंदन.
एक ओंकार सतनाम.